I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
माझ्या मोबाईलचा व्हाईट बॅलन्स कोणते?
नाही, आता काय झालं की लोकसभेची आचारसंहिता ही आठवड्यामध्ये कधी लागण्याची आवश्यकता शक्यता आहे आणि आपण जी कामं विकासाची केली असती ती लोकांना समजली पाहिजे, लोकांच्या प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे आणि यासाठी आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल या विचारानं सर्व राजकीय पक्ष हे आचारसंहितेच्या निमित्ताने त्याचा फायदा घेत असतात आणि विकास कामाचा शुभारंभ करत असतात.
आयुक्तांच्या कामाबद्दल खरं तर तुम्ही आज देखील त्यांना अ, हे केलेलं होतं, मात्र आज देखील त्या उपस्थित राहिल्या नसल्याबद्दल तुम्ही भाषणात नाराजी व्यक्त केली. काय नेमका प्रकार?
नाही नाही त्यावेळेला जे मी बोललो होतो त्यावेळेला घनकचऱ्याचा गंभीर प्रश्न होता आणि थेट पाईपलाईनचा होता विषय. त्यामुळे मी त्यांना म्हटलं होतं की जरा तुम्ही लक्ष घाला, माझा काय त्याच्यावर राग नाही. आत्तासुद्धा त्या स्वतः मला फोनवर बोलल्या असत्या तेव्हा असा जसं माझी अडचण आहे, तर मी पालकमंत्री होतो, मी त्यांच्या कामासाठी पंधरा वीस लोकांना इथं यायला सांगितलं होतं आणि आत्ता मला कळालं की त्या निवडणूक आयोगाच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहेत. आता एक ट्रेनिंग सोमवारी मला माहिती होतं, आमचे आयुक्त निवतकर म्हणून आहेत वैद्यकीय, ते मला सांगितले की सोमवारी मी तिकडे जाणार आहे. आता उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे, आता विमान काय आता पुण्यात नाहीत, बेळगावात नाहीत, एक दिवस आधी आपण कधी जाऊ शकतो. निदान मला त्या फोनवर बोलल्या असत्या तर मी त्या लोकांना तो त्रास झाला तो झाला नसता. ह्या गोष्टी म्हटलं किंवा तुम्ही मला बोलला असता तर बरं झालं असतं, बाकीचं काय राग नाही.
लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आहे, तर मोदींकडून मोदी की गॅरंटी अशी जाहिरात सुरू आहे, मात्र ती वैयक्तिक खर्चातून न करता केंद्र सरकारच्या खर्चातून केली जाते अशी टीका.
हे बघा, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी जी जी विकास कामं, ज्या ज्या व्यक्तिगत योजना सामान्य माणसाची राबवल्या त्याची जी जाहिरात करतायत आणि त्यामध्ये दहा वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो प्रचंड विकास झाला आणि प्रचंड गोरगरिबांची कामं झाली ती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या निधीतून केला काय आणि कशातून झाला काय हा सरकारचा कार्यक्रम आहे, सरकारी कार्यक्रम ते राबवत आहेत.
महायुतीकडून सुमन मोहितेंना उमेदवार देण्यासंदर्भात काय नक्की या सगळ्या पाठीमागे रणनीती आहे?
नाही, मला त्याची काही माहिती नाही. काल आमचे नेते अजितदादा पवार, काल मुख्यमंत्री आमच्याबरोबर होते. मुख्यमंत्री म्हणाले चार वाजता मी जाणार आहे दिल्लीत, आमची बैठक आहे, त्यांची बैठक झाली असेल, अजून मला काही तपशील समजला नाही. परंतु तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागे ठामपणानं उभं राहणं आणि हाडाची काढं रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन.
कागल कागलमध्ये तुमचा आणि समरजित घाटगेंचा संघर्ष सर्वश्रुत आहे.
पालकमंत्री
अशा वेळी जर समरजित घाटगेंना उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
अहो, कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे, आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही.
कोण उमेदवार असू शकतील असं वाटतंय? पहिली तीन नावं कोण?
नाही, मला माहिती. आता संजय मंडलिक
आणखी कोण असू?
नाही, मला माहिती. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहे, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय बदलायचं असेल किंवा काय असेल ती वरती चर्चा करतील.
अ, शाहू महाराजांबद्दल आदर आहे असं तुम्ही म्हणाला, सतेज पाटील आदर असेल तर मग ती जागा बिनविरोध.
लईच पुढे गेलायस. माझा मोबाईल टोटली आडवा.
नाही नाही, सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, परंतु राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होते, या या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
साहेब, जनता दलाला सोबत घेण्याची भूमिका सतेज पाटलांनी आता घेतलेली आहे, याबद्दल असं.
त्यांचं त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.